काय साक्षी, झालं का नाही का जेवायला?
झाले की बसा. वरण केलं या.
आ
वरण केलंय.
वरण आणि ते काय खायली?
भगरीचा भात.
मला वरण आणि तू का भगरीच्या भात खायला लागली?
मी उपास धरलाय बा आज.
उपास होय?
हा.
आणि मला वरण आणि पुन्हा काय भा- भात का भाकर?
भाकर.
वरण भाकर. आणि तुला काय काय बनवलंय? हा
भगरीचा भात, शाबू.
हा कुठं आहे शाबू? शाबू बनवायचा काही
हा.
त्याच्यासाठी सकाळी आणायला लागला होता का? मला बी धरायचा आहे मग उपास. मी बी नाही खाणार आता अं, वरण आणि ती. बस मग का वाजताय?
आता असतंय का? सकाळी चहा पाव खाल्ला की. हा, मग उपास तुट- तुटत असतंय खाल्ल्यावर.
चहा पाव खाल्ला म्हणून काय झालं? मला बी आता उपास धरायचा आहे. काय ना
खाऊ नसतंय काही.
मग आता वरण भात खाऊ का मी?
हा.
होय, चांगलं आहे सर.
खावा वाढू का?
मला काय नाही सांगितलं सकाळी? मला बी धरायचा होता की उपास.
माहित नाही का?
काय मला माहितीच नाही उपास धरायचा.
हा,
शाबू ती भात बीत खायचा, शाबू खायचा म्हणजे काय आता काय फायदा?
मग आता काय फायदा? हा,
मला बी खायचा शाबूच.
नाही, मी उपास धरलाय. खावा वरण
मी पण धरलाय.
सकाळी जेवून का?
हं. ही कर मग शाबू. शाबू मी पण उपास धरलाय. एवढा मोठा शाबू ही आहे की ही काय ही भात ह्याच्यात केलाय का?
हम्म. हम्म.
हा हो.
मी आणि आईनं धरलाय.
तो आहे ना.
हा.
हा, मला बी धरायचा होता की ग? मला कशाला वरण बनवले ही? मला वरण भाकर दररोजच आहे की.
खावा मग.
काय
पुढच्या बारीनं धरा आता.
काय आता
मनाने कळत नाही का?
आता वरण खाऊ का?
हा.
मी नाही बरं खाणार. उगाच आपलं तुम्ही म्हणजे मला सांगितलं बी नाही. मला बी धरायचा होता उपास तर.
मग मी काय करू आता?
काय मी काय करू? मला बी शाबू हे करायचा होता की मग.
उपाशी तर बसत ना जरा बी.
मग सकाळी म्हणायचे ना उपास आहे, शाबू हे आणायचं आहे. शाबू हे आणायचं असलं तर मग मी थांबलो असतो की थोडं. चहा सुद्धा खाल्ला नसता मी. शाबू
पेलाव की चहा पाव.
पेलो की मग मला माहित नव्हतं. हा माफ होत असतंय काय? माफ होत असतंय का? माफ होत असतंय
नसते
का?
खाल्ल्यावर नसतंय. मी सकाळपासून उपाशी आहे, आता जेवायला.
मग मी पण उपाशी आहे. निका चहा आणि पावच खाल्लाय ना फक्त थोडा थोडा तर खाल्लाय.
एवढं बी खाल्लं तरी काय नाही, सुटला उपास.
का कसं काय सांगितलीच बाबा.
हम्म. सुटत असते या.
काय नको मला, नको जेवायचं.
कसा वाढ
मला बी तीच खायचं.
खावा की वरण.
हा हा मला पण तीच खायचं होतं तर मला बनवलंय वरण आणि तुला बनवलंय वरण आणि ते म- भाकर मला दी आणि तुम्ही तुम्ही खावा शाबू होई. आईनं पण नाही सांगितलं, तू पण नाही सांगितलं. भात भगरीचा केला या तिकडे शाबू असून मला लागे द्यायला लागे.
वरण भाकर दररोजच मी खाऊन खाऊन मला कटाळा आलाय. वरण भाकर वरण भाकर सारखं सारखं.
सकाळी तुम्हाला का नाही लावलेला की भगर भा हे शाबू?
मला वाटलं मला बी देता थोडा, आता म्हणायला मला नाही, आम्हाला धरलाय उपास.
हा आम्ही दोघींना धरले, आम्हाला पुरावं लागतंय की बरं आता
कोणाला?
आईला आणि मला.
मला थोडा दिला तर बघणार आहे का?
हा हे वाटलं का मग?
होणार नाही का?
हे खावा, तुमच्यासाठी केलंय वरण.
तू पण खा, ती पण, मी पण शाबू बिन ती बी खातो. हा हसू नको लगे स्वतः म्हणजे खावा, मला म्हणजे नाही.
नग ती खावा वरण.
हा होय काय गप्पा माय
गप्पा माय येऊ द्या, उपास आहे माझा.
आणि आमचं काय होय, मला रोज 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 खटाळा आणला की वरण खाऊ खाऊ.
नाही येत तुम्हाला कटाळा.
नाही. ह्याच्यात खाली काय भाकरी का? काय अर भजे भजे बनवीत काय?
खावा, तुम्हाला केले खावा.
मग कावा सांगत असते तर खाते शाबून ती. आता आता मी खाणार आहे भजी. टा टा टा.
खावा, तुम्ही शाबू ते मागता म्हणून तुम्हाला भजे केले तर माहिती आहे मला कसले आहात तुम्ही.
कोण काय माहिती आहे कसली लातर का?
हम्म खावा हम्म
ए नीट बोला.
खावा
मग मला सांगितलं असतं तर मी नसतं मागितलं शाबू ही, मग मी हेच खाला असतं.
खावा, तुमच्यासाठी तळले.
आता खातोय तो शाबून हे वरण भाकर आणि भजी खातो.
हम्म खावा जरा.
हम्म खातो.
वाढू का?
काय नका, मी आधी भजी खायची ना मला पोट भरून. आणि दुपारी खातो वरण भाकर आणि काही भजी खातो.
हम्म
आता भाजी खायची नाही तर अजिबात.
नाही खात, उपास आहे माहिती आहे तुमच्या नाही लाचर.
हम्म हम्म कोण मग मी लाच आहे का?
हा
तूच लाच राहायचं.
लगेच मागायला
हम्म मी मागेल म्हणून गुपचूप येऊन शाबू ते खाय खायला लागलीस. मला म्हणलीस नाही राव खरं.
तुम्ही मागताय म्हणूनच बनवले ते.
आणि म्हणून म्हणून गपचूप जेवायचं
हा
काय आहेस हळदी बी नसते राहतो. हम्म भजा भजे बनविल्यामुळं आता मी तुझा शाबू हे सगळं खाऊन टाकलं असतं. हे शाबून भात बी. हम्म
उपास नाही धरून
हम्म उपास हम्म उपास मला झालं आहे मी पण उपासन.
यावच की खावा गप. हा
मला काही पण जमतंय. आणि कशासाठी असते उपास
आईला विचारा.
तुला नाही का माहिती? हम्म काय हसतीस?
समजा धरतात म्हणून मी बी धरते.
म्हणजे ही भात शाबू खाया भेटतंय म्हणून दहा देस का कशामुळे राहीस?
तुमच्या नाही मी जातो.
हम्म तोला लागली.
हम्म. भात ते खाया भेटायसाठी.
हम्म मी तर त्याच्यासाठी धारायला होतो बघ, मला ती माहिती आहे म्हणून.
हम्म. माहित आहे. सकाळी जेवण आणि आता धरायचं म्हणून उपास.
हम्म काय मला खाऊ वाटायला लागला का भात बी. एक तरी घास टाक, खाऊ दे थोडा तरी खाऊ दे मला आवड. हा माझ्या तोंडाला सुटायला पाणी. हम्म नंबर मिरची आणि मिरची टाकून केलाय नाही. हा
हम्म.
एक नंबर लागा लागा. मी खाल्ला असता पोट भरून, पण नाही मला काय करावं
नाही तुम्हाला
नाही तर.
द्यायचं का थोडा?
हम्म किती किती थोडा दी बाई.
थोडा द्यायचा भात?
एवढाच का?
हम्म.
एवढाच एवढाच का?
एवढा एवढाच खा.
का एक घासाचा
दोन आहेत.
काय आहे घास मग पण टाकायला लागलीस का नाही? हा नको देऊ, खातो येतोच. हे हे पण धर, हे पण धर, खा तू येतो नग म्हणा हवी.
नाही, पोट भरलं असून भजन आता.
हम्म भारी आलं.
आ
भारी भारी
मग.
खा.